मित्रांनो जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण आपली शेती पूर्णपणे सेंद्रिय आपण शेत पाळाल्या शेणखत टाकलं शेताला पहिला डोस दिला आता ऊसाला दुसरा डोस द्यायचा आपल्याला त्यासाठी आपण कळटी आपण सर्व अगोदर रान फोडून घेतलं आणि हे बघा तुम्ही रान पळल्यामुळं रान पूर्ण झालं यामुळं हवा पूर्ण खेळती राहते आणि पिकाच्या जे पांढऱ्यामुळे आजची वाट चांगली होती त्यासाठी आपण डबल कल्टी आकला रान फोडून घेतलं आणि याच्यामध्ये आपण छेणकट टाकत आहोत आपल्या आहे शिलार गाया गिरगाया त्यांचं छेणकट टाकणार आहे आणि मित्रांनो जसं मी तुम्हाला सांगितलं आपण दुसरा डोस देत आहोत त्याचबरोबर जे आपलं भुरखड्याचं राहणे या त्या भुरखड्या राणामुळे हुमणी हे पिकावर सहज पडतं त्यासाठी आपण म्हणजे आपला कडुलिंब आहे कडुलिंबाचा पाला आणि त्याच्या ज्या बिया राहतात लिंबुया त्याची पावडर आपण पिकाला देत आहोत याच्यामध्ये दे नत्राचं प्रमाण अतिशय चांगलं राहतं त्यामुळे पिकाची वाढ चांगली होते आणि हा पाला अतिशय कडू राहतो त्यामुळे लिंबूची पा, लिंबू पियची पावडर टाकल्यानं उंडी म्हणा उंडी म्हणा आपल्या पिकावर पडत पडत नाही आपल्या पिकाची मुळाची वाट चांगली होती आणि पिकही चांगलं येतं त्यामुळं हे ये या दुसऱ्या डोसामध्ये आपण खात आणि लिंबू